हिच्या माईचा राडा वरचा काय किराणा बाजार चिठी दिली आहे, काय दिली? योगिता, ए तिकडे ही बघ, एवढाच किराणा बाजार आणायचा, घ्यात काय वाढवायचं अजून का? तुम्ही उपवास धरणार आहे नवरात्रीचा, तुम्हाला काय उपास जाऊन द्या का?
ए नको बाबा नको, मी तसलं तेलकट खायचं सोडून दिलंय. सासूबाई, तुम्हाला काय आणायचंय का?
मी बी आजारी पडन तेलकट खाऊन, नको बाई मला बी.
हो का, आम्हा दोघींना पण नको.
बर, बर, बर.
तेलकट बिलकट खाऊ नका, आधीच घरातलं खाऊन खाऊन जाड व्हायला लागला आम्ही. तसलं काय आम्हाला नको, तुम्हालाच आणायचं असलं तर आणा जा.
हे याडपाट कुठलं, मी जिमला तर माहित नाही तुला, मी काय असलं त्याला उपाय उपाय धरतोय का मी तवा? हा, मला तेलकट आणा म्हणते काय बी खायला, मला बी काय नको, तुम्हाला बी नको, मला मला कशाला लागतंय जावा? जाऊ का, एवढंच बाजारानं घेऊन येतो.
हा जा जा, पटकन घेऊन या. चला आत्या.
तुला काय नक्की नाही काय नको ना?
नको नको.
बरं चालतंय, ठीक आहे.
चला आत्या. सासूबाई गेलं वाटतं, चला किचन मध्ये जाऊ आपलं आपलं.
काढ की तंबाखू ती गेलाय तोवर. काढ, पट पट पट, शाबू काढ, शाबू काढ, चक्की काढ, सगळं काय काय काढायला काढ सगळं सगळं. ही राजगिरा लाडू ही बी उपासाच आहे.
आत्या काय
हो हो हो, आहे, आहे. काढ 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 लवकर.
सासूबाई अगं ह्याच्यात गलगल काय तर
ही काय उपासाच आहे होय? चल पटकन रे तिकडं हॉलमध्ये.
चला चला त्या, चला पटपट लवकर खाऊया, या लवकर बसा, खाऊ पटपट त्यांनी यायच्या आधी.
दे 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 लवकर, दे लवकर पटापट.
आईचा राडावरचा मोबाईलच राहिला बघ आतमध्ये. हे मोबाईलचं बी का नाही लय इसर भोळा झालोय बघ, काय करावं आणि काय नाही, सारखाच मोबाईल इसरतोय. जायला वर्षावं मला म्हणले उपासाचं काय नको, इथं बचाबच खायला लागले तर हे दोघी. नवा चांगलं लागतंय का फराळाचं?
होय अहो, त्याचा
लकानो नक नक म्हणताय आणि पायरीचा हाणताय वर. हा फक्त ताट भरून खाताय फराळाचं आणि नको म्हणले नक नक म्हणताव की असला प्लॅन आहे काय मला गंडवून खायचा तुमचा? हा
अहो माझं म्हणणं होतं घरात होतं तर कशाला सांगायचं.
असला उपास धरते ती वर. ए ए खरपुड्या तोंडाचे. हा मायचा राडा वारसायला का लय भारी आहे का ही. <laughs> ही पनीर चिकन अंडी खाऊन खाऊन वैताग आलाय मला. खावा लाडू.